घरची अस्सल चवमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर नक्की like, share, comment and subscribe. Bell आयकनची घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, आज आपण बनवणार आहे आंबोळी. हे बघा, आंबोळीसाठी मी काल तांदूळ तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ असे भिजत घातले होते मी आणि रात्री बारीक वाटून घेतले. मग आपलं पीठ चांगलं फर्मेंट व्हायला पाहिजे, चांगलं फुगायला व्हायला पाहिजे. तर मी आंबोळ्यासाठी बघा असं आंबोळे करून घेतले ते बघा. आणि हे आंबोळे ना खूप छान लागतात खायला. आंबोळे वेगळे आणि डोसा वे डोसा वेगळा आपला डोसा नुसता घावण्याचा. हे बघा, हे असं आंबोळी अशी करायची, जाड जरा, जास्त पातळ नाही करायचे. आपण आंबोळी बनवतोय ना, अशा पद्धतीने सर्व आंबोळे करून घ्यायचे. चटणीबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर, कुठच्या पण भाजीबरोबर खाय खाऊ शकता. असं काय नाही की बटाट्याचीच भाजी हवी आहे याला, कुठच्या पण भाजीबरोबर खाऊ शकता तुम्ही. बटाट्याची भाजी, मटकीची भाजी आणि चटणी खोबऱ्याची, सांबार खूप छान लागतं हे. हे बघा, माझं आता मी असं करून घेते आंबोळी. आणि घावणे वेगळे आहेत आणि आंबोळी वेगळे आहेत. हे बघा, हे बघा किती छान झाले आंबोळी माझे. आता मी हे सर्व असंच करून घेणार आहे. हे बघा, क्रिस्पी करून घेणार आहे आंबोळी. असे आंबोळी करून घ्यायचे ते बघा. असे मी अशा पर अशा पद्धतीने मी सगळे आंबोळी केले ते बघा, किती सुंदर झाले आंबोळे. ते बघा, असे आंबोळे करायचे, खूप छान लागतात खायला, चटणीबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर, सांबारबरोबर. हे बघा, आपला कांदा आता चांगला फ्राय झाला आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकायचे. आता आपण लाल मिरची पावडर, हे बघा, लाल बेडगी मिरची पावडर टाकणार आहे आणि आपला घरचा मसाला टाकणार आहे. आणि आता आपण टॅमॅटो टाकून घेतो ह्याच्यात. आपला टॅमॅटो मऊ व्हायला पाहिजे. आणि बीट कशाला टाकला आपण, चांगला कलर यायसाठी. आता मी टॅमॅटो टाकला ह्याच्यात. हे बघा, टॅमॅटो चांगला मऊ करून घेते. आणि आता मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये लाल बेडगी मिरची मसाला पावडर. हे बघा, आता मी ह्याच्यात टाकणार आहे एक चमचा लाल बेडगी मिरची पावडर आणि आपला घरचा मसाला टाकायचा ह्याच्यात. लाल मिरची, लाल मसाल्याचा बटाणा बनवणार आहे मी. बघा, त्याच्यात काय ना वेगळं टाकायचं दुसरं. हे बघा, मस्त अशी ही भाजी करून बघा तुम्ही. आता मी टाकणार आहे ह्याच्यात लाल मिरची पावडर, आपली आपला घरचा मसाला.
हे बघा, एक चमचा आपला घरचा मसाला कमीच टाकते, इथं गरमी पण आहे खूप, जास्त तिखट नको. हे बघा, लाल मिरची पावडर, मसाला चांगला हलवून घ्यायचा, चांगला फ्राय करायचा. हे बघा, आपले आपला टॅमॅटो चांगला नरम व्हायला पाहिजे. आम्ही अर्धा चमचा हळद टाकली. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता आपला टमाटा चांगला मऊ होतोय आणि ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी, कारण की आपली र आपण रस्सा भाजी बनवणार आहे. रस्सा म्हणजे लपथपीतच बनवणार आहे बटाटा, वेगळा मसाला, मसाला भाजी वेगळ्या प्रकारची. तर ह्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. बघा, ग्रेव्ही करायची आपल्याला, ग्रेव्ही थोडीशी ग्रेव्ही, जास्त पण नाही, थोडीशी. तोपर्यंत आपला टॅमॅटो मऊ होतोय. आणि आपण ह्याच्यात टाकणार आहे बीट टाकणार आहे कलर यासाठी. बघा, बीट तुमच्याकडे असलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, आता मी ह्याच्यात टाकलंय बीट टाकलंय. हे बघा, आणि हे बटाटे कापून नाही घ्यायचे, असे कुस्करून घ्यायचे. बघा, असे कुस्करून घ्यायचे, कापून नाही घ्यायचे बटाटे, कुस्करून घ्यायचे. आता मी या पद्धतीने सगळे बटाटे कुस्करून घेते. बघा, असे कुस्करून बटाटे घ्यायचे. हे बघा, हे असं करते मी, सर्व कुस्करून घेतले बटाटे, असे सगळे कुस्करून घ्यायचे. आणि मग जरा ग्रेव्ही आपली टमाटे मऊ झाले ना, मग ह्याच्यात सोडायचं. हे बघा, कलर किती मस्त आलाय. हे बघा, कलर किती मस्त आलाय. हे बघा, मी बटाटे सोडून घेतले त्याच्यात आणि वेगळ्या पद्धतीची भाजी, कलर पण किती छान आला, खायला पण मस्त. रोज सारखा पिवळा बटाटा, आज वेगळ्या प्रकारची भाजी बनवली मी. बटाटे टाकून घेतलेत मी ह्याच्यात, तर मिक्स करून घेते, हलवून घेते. तुम्हाला वाटलं ह्याच्यात अजून ग्रेव्ही पाहिजे तर थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यात, छान होते भाजी. बघा, त्याला झाकून ठेवणार आहे जरा वेळ. हे पहा, आता आपली ही रेसिपी तयार झाली आहे. मस्त रस्सादार बटाट्याची भाजी, ग्रेव्ही थोडीशी आणि खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणी मी कशी बनवली आहे तुम्हाला सांगते मी, ते तुम्हाला पण माहीत असणार आहे तरी पण सांगते मी. त्यात खोबरं, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर भरपूर, आणि मिक्सरला फिरून घेतलं आणि थोडंसं पाणी घातलं आहे. बघा, घट एकदम घट्ट झाली चटणी आणि रस्सेदार भाजी, ग्रेव्ही टाईप. आणि हे आंबोळे बनवलेत मी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.